नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी सर्व स्पर्धा परीक्षा करत असलेल्या, विशेषतः त्यामध्ये पण P S I होऊ इच्छित असणाऱ्या विद्यार्थी मित्रांचं सहर्ष स्वागत करतो. तुमच्यासाठी आनंदाची बातमी या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, सध्या आपल्या हाती लागलेला आहे P S I म्हणजे पोलीस उपनिरीक्षक पदाचा रिक्त पदांचा तपशील. तो तपशील या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून येणारी भरती ही खूप मोठ्या स्वरूपामध्ये, मोठ्या संख्येमध्ये पोलीस उपनिरीक्षक पदाच्या रिक्त पदांची भरती ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून निघू शकते. त्याकरता अभ्यासाला लागा, तयारीला लागा, खूप मोठ्या जागा या ठिकाणी असणार आहेत. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आता मुंबई महानगरपालिकेची भरती आहे, त्यामध्ये असिस्टंट कमिशनर म्हणजे सहाय्यक आयुक्त पदाची जी पदभरती थेट सरळ सेवेमधून होणार आहे, त्याकरता इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती दोन बॅच आपण लॉन्च करतोय. एक असणार आहे टेक्निकल आणि दुसरी असणार आहे टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल. लक्षात ठेवा, दोन्ही बॅच तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली असणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये फी बघायला गेलं तर फक्त टेक्निकलची जर घेतली तर चोवीसशे नव्याण्णव रुपये आणि technical plus non technical technical जर घेतली तर चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला मिळणार आहे. आता या बॅचचं वैशिष्ट्य असं की जे यामध्ये एक कायदे कलमे जे शिकवली जाणार आहेत ती ट्रिकच्या माध्यमातून आपल्याला शिकवली जाणार आहेत आणि पूर्ण शिकवणी अशी असणार आहे की कमी वेळेत तुमचा जास्तीत जास्त कसा अभ्यास होईल, योग्य पारदर्शक आणि एकदम तंतोतंत सिलेबसला पकडून ही बॅच या ठिकाणी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात आपल्याला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल तर ही बॅच घ्या आणि आपल्या अभ्यासामध्ये योग्य रीतीने चांगलं परिवर्तन घडून आणा. बघा, ह्या बॅच एक फेब्रुवारी पासून सुरू झालेली आहेत. बघा, आत्ताच मागील एक दोन दिवसापासून बॅच सुरू झाली. विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर जॉईन करा. महाराष्ट्रातील टॉप फॅकल्टी तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. आता आपण बघूया की P S I पदासाठी जे स्वप्न या ठिकाणी आपण रंगवत आहात, कारण रिक्त पदांचा तपशील आणि यावरून आपल्याला समजतं की येणाऱ्या पुढील भविष्य काळामध्ये जी जाहिरात आहे ती जाहिरात चांगल्या पद्धतीनं आपल्याला येऊ शकते आणि आपल्याला जागा जर जास्त असल्या तर फॉर्म भरायला देखील सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीनं मनसोक्तपणे आनंद होत असतो. नागपूर विभागामध्ये दोनशे तेरा पदे आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर अमरावती विभागामध्ये पंच्याऐंशी पदे आहेत आणि छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये एकशे चोवीस पदे या ठिकाणी आहेत. त्यानंतर कोकण विभागामध्ये फक्त बत्तीस पदे आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यानंतर नाशिक विभागामध्ये सत्याऐंशी पदे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि कोकण विभाग दोन म्हणजे कोकण विभाग दोन कोणता, उत्तर कोकण म्हणायला काय वावगं ठरणार नाही, पंधराशे अठ्याहत्तर पदे या ठिकाणी असणार आहेत. पंधराशे अठ्याहत्तर पदे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी ही आनंदाची बाब या ठिकाणी असणार आहे पंधराशे अठ्याहत्तर आणि पुणे विभागात दोनशे पंच्याण्णव पदे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तयारी लागा. अशी जवळजवळ चोवीसशे चौदा पदे या ठिकाणी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये ह्या रिक्त पदांची आपल्याला ही मी माहिती देतोय, ती आपल्याला पाहायला मिळू शकतात. जो विषय मी म्हणतो वन टाइम यांनी पन्नास टक्के जरी रिक्त पदांची जरी नाही काढली तरी आपल्याला या ठिकाणी चाळीस पंचेचाळीस टक्के मध्ये जरी काढली तर हजारच्या आसपास या ठिकाणी आपल्याला पदे आपल्याला रिक्त पदांची जाहिरात या ठिकाणी पाहायला मिळते. येणारा भविष्यकाळ हा उज्ज्वल असणार आहे, त्यामुळे तयारी ही भारदस्त असू द्या. विद्यार्थी मित्रांनो, हे अपडेट आपल्यापर्यंत घेऊन येण्याचं कारण हेच आहे की येणारा काळ तुम्हाला खूप मोठ्या रिक्त पदांचा psi होऊ इच्छित असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला दिसतोय. विद्यार्थी मित्रांनो, तयारीला लागा, चांगली जोरदार एकदम व्यवस्थित तयारी करा. जर डिस्टर्ब असणारा कम्फर्ट झोन तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही झुगारून द्या, तोडून द्या आणि वेगळ्या कम्फर्ट झोन मध्ये योग्य दिशेने वाटचाल करा. येणारा भविष्यकाळ तुमच्यासाठी खूप चांगला यशाचा असू शकतो. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.